Welcome back to Gayatri G K G S channel. चला तर आज बघूया आपण झटपट वीस चालू घडामोडी. फर्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? आन्सर is पंधरा ऑगस्ट. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये इंडिया एनर्जी वीक कुठे आयोजित करण्यात आला? Answer is Goa. Next question, दोन हजार पंचवीस साली गगनयान मोहिमेची चाचणी कोणत्या संस्थेने केली? Answer is ISRO. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारताची जी डी पी वाढ किती टक्के अपेक्षित आहे? Six answer is six point eight percent. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नवीन संसद भवन कोणत्या पंतप्रधानांनी उद्घाटन केले? Answer is Narendra Modi. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात झाली? तर answer is Brazil. Next question, दोन हजार पंचवीस साली भारतीय नौदलाचा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर answer is four December. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने हरित महाराष्ट्र अभियान टू पॉईंट झिरो सुरू केले? तर answer is Maharashtra. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने वर्ल्ड बॅडमिंटन चॅम्पियनशिप जिंकली? तर answer is P V Sindhu. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत सौर ऊर्जा भागीदारी करार केला? तर answer is France. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनगणना कोणत्या वर्षानंतर प्रथमच होणार आहे? तर आन्सर is दोन हजार एकवीस. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये विश्व हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? आन्सर is नऊ जानेवारी. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय रेल्वेने कोणत्या शहरात पहिली हाय स्पीड ट्रेन सुरू केली? Answer is Ahmedabad. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या विषयावर साजरा करण्यात आला? तर answer is green energy for future. Next question, दोन हजार पंचवीस साली आंतरराष्ट्रीय महिला दिन चे घोषवाक्य काय होते? तर answer is inspire inclusion. Next question, दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीय राज्याने कृषक सुरक्षा योजना सुरू केली? तर answer is Uttar Pradesh. Next question, दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीय बँकेला बँक ऑफ the year पुरस्कार मिळाला? तर answer is H D F C Bank. Next question, दोन हजार पंचवीस मध्ये अर्थ हवर कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? Answer is twenty three March. Next question, दोन हजार पंचवीस मध्ये ऑस्कर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट परदेशी चित्रपट कोणता ठरला? तर answer is The Zone of Interest. Next question, दोन हजार पंचवीस मध्ये भारताने कोणत्या देशासोबत सौर ऊर्जा भागीदारी करार केला? तर आन्सर is France. चला तर वीस चालू घडामोडी जर आवडल्या असेल तर शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.